आपल्याला घणो वरले काळे ती केम आवच लोक की ये जो कोण राजस्थानी माहिती आहे हे लोक छ किंवा माळवा प्रांतेर ये लोक छ. पण मन ओरेही परजान केवणू वाटरो छ की ये देशेरो इतिहास जतेलग जावच वतेलग बंजारा समाजेरो इतिहास जावच. हाई वात हमने धेने मिळवण लागी. तो वर कारण असो की ये देशेरो इतिहास पाच हजार वर्ष लार जावच, हाऊ जावच सिंधू संस्कृती स्थान. उ सिंधू संस्कृतीरो न हमारो नातो काई छ? हमारो न सिंधू संस्कृतीरो नातो घणो वहीवाटेरो जुनो आणि पेनारो छ. अब पेनारो छ तो आपण पेनो काचा. अब ये पेनेरो आणि वो सिंधू संस्कृतीरो काही संबंध? पेनो कतो आपण पेराचा जकोणो, पेनो कतो जुनो लारेर काळेरो, पेनो कतो पेने बाज करण काचावो ना आपण. घणे घणे नाळी नाळी वाक्प्रचार छ. अब ये पेनेरो आणि सिंधू संस्कृतीरो काही संबंध छ? तो सिंधू संस्कृती माई जे जे वाते लाभी छ वो से वाते ओ मायरी घणी सारी वाते बंजारा संस्कृती ती मिळती जुळती कोणी तो बंजारा संस्कृती मायरी छ हानु अनेक अभ्यासक. दुसर वात, सिंधू संस्कृती माहीर लोक कोण हेते? हडप्पा, मोहेंजोदारो, सिंधू संस्कृती ये माहीर लोक कोण हेते? तो ये माहीर लोक हेते पणी, व्यापार करेवाळ पणी लोक हेते करतानी इतिहास कच. आणि वैदिक साहित्यमाई किंवा वेदेमाई पणी हाई उल्लेख आमेलोच. अब आपलो नातो काही पणी ती? आपण काचा पणी लोक कोण? तो पणी लोक म्हणजे वो काळे माहीर बंजारा जेन पणी नाम दे माय. आपण काचा म हरपणी, हरपणी, ह पेनोबाज, ह पेनो, पेना, ये वाते ओती संबंधित छ. दुसर वात, वो पाच हजार वर्षे ती लेताणी आपलो बंजारा रो इतिहास सुरू अस. अब हाई इतिहास जे छ तो ये लोग व्यापार करते थे. व्यापार म्हणजे माल वाहतूक करते ते. आणि वो अर्थेती जे काही जगे मायरो सिल्क रूट छ, जेना लमान मार्ग आपण काचा, हाई लमान मार्ग हाई नाम जो कोण येच बंजारा लमानी इंदूर नामेती पडो हुयोच. वसोच सिल्क रूट होते ती जे आपण काचा की हम लोक जो कोण हिरा मोतीरो व्यापार करते ते आपण आपले केळावटे माई, आपले गीदे माई, लोकगीते माई सांभळाचा. वसोच सिंधू संस्कृतीरो उल्लेख आपले लोकगीते मावच की सब सिंधू नंदी रे राळे म, सप्त सिंधू रे पाळे म, आर्य दामडिया दामड लगा गोरे मारो सेना नायक. हाई संदर्भ सिंधू संस्कृती रोच. आणि हम लोक जो कोण रेशीम, हम लोक जो कोण नाळी नाळी वाते हमार हमार जे काही हमार बानो छ, जसो पेनो बानो काचा नी, हमार बानो जे छ तो हमार बानो जो कोण रेशीमेर धागाती बनाए हुए बानो रहतो तो वो गुत्ते ते, वो सीडते ते. आणि हम वो प्रकारे म्हणजे रेशीमेर व्यापार जे सिल्क रूटे परती चालतो तो वो व्यापार वो वाटे परती चालेवाळ हम लोक छा, वो प्राचीन लोक छा. और बादे में हमारो उल्लेख हमने जो ऋग्वेद काळे माई पणी नाम देम आयो. ओर बादे माई जो हमने न लमानी नाम देम आयो, वसोज नाम हमने न गौतम बुद्धेर काळे माई, म्हणजे गुप्त काळे माई, ओर आंगलार हमने जो कोण सार्थवाह करताणी नाम देम आयो. सार्थवाह म्हणजे ईच व्यापारी मालेर ला लेजा करेवाळ लोक. अब ये दुसर नाम दे मेलेच हमने न. पण सिकंदरेर काळेम बी हमारो उल्लेख छ. व्यापार ये मालेर लदेणी लादेवाळ लोक करताणी, हम लदेणी लादते ते करताणी हमने लदेणिया के आंग चालन. हमार जे काही व्यापार छ, हम पूर्वापार ये पद्धतीती गावडी, बळदेर, हुटेर, घोडेर पुठे पर हम जो कोण बेपार करेवाळ लोक छा, किंवा बेपार इन the sense हम आतेर माल लायवाळ, लेजायवाळ लोक छा. बहराम गोर, म्हणजे पर्शियारो जे राजा बहराम गोर, ओर एके साहित्य माई ओर हनु लकेम आमेलो छ की ये वो मार्गे पर्यंत जे आपण काबूल, कंदाहार वगैरे, इराण, मध्य पूर्व आशिया वगैरे ओडी जावाळो जे मार्ग छ, खैबर खिंडे माईती जावाळो, वो मार्गेन कराईतरी वो जातू वेळेस वोन एक असो गावडी बळदेरो एक खूप मोठो तांडो दखाय आणि वो लोकुरो उल्लेख उ जकोण वो तो गोर बाटी हनु करमेलोच. अब गोर बाटी करमेलोच म्हणजे बाटी म्हणजे बाटी कोनी, वो अपभ्रंश छ. आपणेन जो इतर लोक वेगवेगळे नाम दिने, हाऊ इतर लोक देवी हेच, पण आपण बंजारा स्वतःन जकोण गोरमाटी केते आयचा. गोर आणि कोर, गोर हाई आपणो आपणो एक कॉमन नाम छ. आपण से गोर गणेमाईर जत्रा लोक छ, आपण गोर बंजारे हनु काचा आणि वो वत एक गोर बाटी, गोरमाटी नामेर उत्पत्ती वत सपडावच. म्हणजे मै सारी आपणे जे वेगवेगळे नाम दे मेलेच, वो नामेर उत्पत्ती कुकु आंग केती आई. सार्थवाह, आपणे महाकाव्य माई चारण के मेलेच, चारण चरिते पथी, हनु एक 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 स्पष्ट उल्लेख छ. म्हणजे एक गावडी ढोर चरावाळ लोक आणि गीत गान अंग चालेवाळ लोक करताणी वन चारण के नाके. आपण लदेणी लादते ते कारण लदेणिया के नाके. आपण बेपार करते ते, ट्रॅव्हलिंग करते ते करताणी वन सार्थवाह नाम दे नाके. असे नाळी नाळी नाम, असे अनेक प्रकारे लदेणिया, बाळदिया, बाजीगर, बंजारा, लंबानी, लंबाडा, सुगाली, असे नाळी नाळी नामे ती आपणे दुसर लोक नाम दे मेलेच. पण आपण से एक गोर बंजारा, गोर आणि गोरमाटी ये एक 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 कन्सेप्ट माई आपणो समुदाय हाई ओळखाय मावच. आणि वरे नंतर काय हुयो की इसवी सन पूर्व दुसऱ्या शतके माई दंडी नामेरो एक संस्कृत कवी अभ्यासक हाऊ जकोण वोरे एमाई उल्लेख कर मेलोच, जे आपण पणी के, पणीती वणी, वणीती वणज आणि वणजती वणजकारा, ही वणी आणि वणज हाई जकोण दंडीर साहित्य माई उल्लेख आपण वचन. वोतेती अंग वणजारा, वणजाराती अंग जकोण बणजारा आणि बंजारा हनु वरो एक ये बंजारा शब्द उत्पत्ती अंग सरकती जातो आपण दखावच. विशेषतः बंजारा, बंजारा ये शब्देरो प्रचलन हाई खूप वरले काळेरो छ. म्हणजे साधारणपणे दहावे अकरावे शतकेती बंजारा हाई उल्लेख सपडावच। ओरे लारा ये से म तमनेन को जकोण ये आपणेन नाम दे माय. अब ये जे से हेते तो इंदुर नाम काई? गोर कतो गावडी ढोर चरायवाळो करताणी गोर, गो, गो रक्षा करेवाळो करताणी गोर, लदणी लादेवाळो करताणी लदेणिया, हम्म चारणेर बी उल्लेख कोम. ये वो वो पद्धती. अब अब आपण गोरमाटी कच लंबाडी नाम कु पडो? लंबा भाडा मारने वाला करताणी लंबाडी. हा, अभी अशी अशी नाले कांगसिया बंजारा, बंजारा है तो पण वो कांगसी तयार करायला होतो करताणी कांगसिया बंजारा, सिंगवाले, नायका, नायकडा, नाना नायका, मोठा नायका, असे असे वेगवेगळे नाम आपल्याला, सुगाली, हे असे वेगवेगळे नाम आपल्याला दे माय. हाई आपण जे तिथे प्राचीन काळेती लेताणी अंग चालतू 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 जना आपण मध्य काळे मावचा. मध्य काळेमाई आपण मध्य आशिया, इराण आणि जगभरो म्हणजे आपण माई सुमेरेरो सवांगण दारू, इटालियारो बोकडो, पचमळ देसा बेसकार करा, आओ जाओ रे नायकडाओ. हानू हानू केणावटचा, हानू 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 साक्तर बोलच. अब एमाई काहीच सुमेर, सुमेर ही संस्कृतीच, इटाली, ये ये से जे संदर्भ आवच तर ये लोकगीते माहिती आवच. विशेष वात असं की ये इसवी सनेर सहाव्या शतकेती तो वरले अगदी मध्ययुगेस्ताणू ये लोक जो कोण लदेणी लागते ते लुणेर व्यापार करते ते करतानी लमान, लमान म्हणजे आपण लुणेर व्यापार करते ते, आपण वेगवेगळे अन्नधान्य लागते ते. आणि ये से माहिती लदेणेर व्यापार करतो करतो वर सोबत सोबत आपण वर मध्ययुगीने माही आपण हेड ले जाते ते. एक महत्वाची बात म्हणजे जे गावडी ढोरचं उंदूर हेड ले जाते ते, ऊ बी हेडेरो बी व्यापार आपण करते ते आणि माल माल बी ये ये प्रदेशेती वो प्रदेशेन ले जाते ते. आणि वरे बादे माई जना आता मुघल आणि बाकी इस्लामिक राजवटी जना हुबी रेगी, जना आपण जो कोण आपण वेगवेगळे सैन्यन रसद पुरायरो काम, दोईवडीर सैन्यन रसद पुरायरो काम सुद्धा आपण बंजारा किदेचा. आणि एकूण सारी आतेर संस्थान विये, राजे रजवाडा विये, इंदूर सोबत आपले शेर आचे संबंध येते. वरे ते केरी सोबत आपण भांडेर गरज कोणी पडो, केरी सोबत लढेर गरज कोणी पडो, केरी सोबत तंटा बखेडा कोणशी कोणी हे करताना गोरमाटीम कच की जत मतरो वत गोकुळ नंगरी. म्हणजे ही मित्रभाव, स्नेहभाव आणि एकमेकेबद्दल प्रेम ही ये समाजेरो एक विशेष वैशिष्ट्य दखावचं. हाई समाज निसर्ग पूजक हेतो हाय छ, हाई समाज निसर्गेर सानिध्यम रच. और बादे माई हाई समाज वर्तमानेम जीवन जगतोळेस आनंदी जीवन जगेर कल्पना ये समाजेन मालमच. कारण ई कती महाल हुबे किदो कोणी, राजे रजवाडा हुबे कोणी किदो, कती सत्ता एर लालचेम कोणी पडो. जीवनेरो परिपूर्ण आनंद हाऊ लिदो करतानी आपण गाना सांभळाचा, एक बंजारा गाए जीवन के गीत सुनाए, हम सब जीने वालों को जीने की राह बताए. म्हणजे ही आधुनिक गाना जरी विये तो कबीर, संत कबीर, अनेक मध्ययुगे मायर जे काही कवी छ किंवा संत छ, वो घणे भाष्य करमेला छ. हा? मन बंजारा ना, नायक भया टांडा लादा जाए, हा? किंवा छोड़ के मत जाइयो रे बणजारा, ये असे से ये बंजारारो खूप आचो उल्लेख करमेले. आणि म्हणजे को की खरो तर अकरावे बारावे शतकेर नंतर बंजारा हाई शब्द प्रचलन बढो. आणि एकंदरीत गुप्त साम्राज्य विये किंवा सिकंदर, वो काळेमाई आपण काही लोक सिकंदरे सोबत चले गे, वो आज ओडी जिप्सी करतानी ओळखाणी आवच. नाळी नाळी काळेमाई आतेती जे लदन चले गे, वो वेगवेगळे नामेती जिप्सी करतानी जगभरे ओळखाणी आवच. आणि एकूण ये से माहिती एकच दखावच की प्राचीन काळेती तो ब्रिटिश आत आयस्ताणू, ये देशेमाई ब्रिटिश आयस्ताणू, गोरमाटीरो, गोरबंजारारो, बंजारारो, उंदुर उद्यम काही येतो, उंदुर बेपार काही येतो, उंदुर जीवन जगेर साधन काही येतो, तो माल ये ये देशेती वो देशेन ले जायरो, ये प्रदेशेती वो प्रदेशेन ले जायरो, आणि सेर सोबत मळन भळन रेरो, आणि आपण अलग संस्कृती, आपण अलग जीवनमान, आपण जो कोण म्हणजे गामेरे भार अलिप्त रेरो, हाई गोरमाटीर एक नेचर हेतो. आणि एक एक शांतीपूर्ण आणि प्रेम सद्भावेती जीवन जगेवाळ हाई एक जमात छ. आतरी बात आपण बंजारा संस्कृती आणि बंजारा इतिहासाबद्दल केताय.